नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आज मस्त असे दिवे अगदी मेहनत न करता आपल्याला दिवे एकदम असे झटपट, किती पण तेलकट असू द्या, चिकट असू द्या, किती पण खराब झालेले असू द्या मैत्रिणींनो, झटपट दिवे कसे साफ करायचे. तर इथे बघा, आपल्याला कसं पितांबरीने घासत बसा किंवा वेगळ्या कशाने साबणाने वगैरे घास घासत बसण्यापेक्षा असे एकदम झटपट दिवे निघतात, एकदम क्लीन होतात झटपट, अगदी मेहनत न घेता मैत्रिणींनो. तर एका टोपामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि गॅसवर ठेवायचं आहे पाणी आपल्याला. आणि त्याच्यामध्ये एक लिंबू, म्हणजे तुमचे किती दिवे आहेत, म्हणजे समजा तांब्याचे याचे भांडे किती आहेत त्याप्रमाणे एकदम क्लीन निघतात मैत्रिणींनो. तर इथे बघा, मी पाणी ठेवून घेतलेलं आहे गॅसवरती टोपामध्ये. त्याच्यामध्ये मी एक लिंबू पिळून टाकलेला आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा मी आपण जे कपडे धुतो तो साबण पावडर टाकलेला आहे आणि आपण बेकिंग सोड्याचा वापर केलेला आहे. इथे मी दीड चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे मैत्रिणींनो. लिंबू लिंबू टाकलेला आहे एक, बेकिंग सोडा टाकला आहे आणि साबणाची पावडर. तर मस्त अशी पाण्याला उकळी येऊन द्यायची मैत्रिणींनो. तर बघा, इथे माझा दिवा तुम्ही बघू शकता एकदम तेलकट झालेला आहे आणि खूप असे डार्क डाग पण पडलेले आहे आणि खूप चिकट झालेला आहे मैत्रिणींनो हा दिवा. तर बघा तुम्ही, एकदम घाण झालेला आहे. आता ह्या पाण्यामध्ये पाण्याला उकळी येऊन द्यायची, नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे मैत्रिणींनो. आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाक म्हणजे टाकून द्यायचे आहेत. तर इथे बघा, त्या पाण्यामध्ये मी ठेवून दिलेले आहे. आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला म्हणजे तुमच्याकडे जसा जसा वेळ मिळेल तसे नंतर साफ करा तुम्ही. तर आपल्याला ह्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. दहा मिनटं ठेवा, पंधरा मिनटं ठेवा, तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ तुम्ही टा ठेवू शकतात, काय म्हणजे खराब होत नाहीत जास्त. तर याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत दिवे आपल्याला. तर इथे बघा, मी गॅस बंद केलेला आहे मैत्रिणींनो आणि याच्यामध्ये दिवे दोन दिवे आहेत, ते दोन दिवे मी ठेवून दिलेले आहेत. आणि मैत्रिणी एकदम क्लीन होतात, म्हणजे तुमचा विश्वास नाही बसणार, अगदी न मेहनत घेता, अगदी काही म्हणजे मेहनत नाही आपल्याला, फक्त सा म्हणजे पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आणि आपले दिवे एकदम मस्त असे क्लीन होतात आणि एकदम नवीन एकदम नवीन होतात. माझा हा दिवा ना मैत्रिणी एकदम चिकट झालेला, तर आता मी दाखवते तुम्हाला, थंड झाल्यानंतर दाखवते. तर इथे बघा, थंड झालेला आहे आणि तुम्हाला दिवा दाखवते मैत्रिणी, एकदम चकित व्हाल तुम्ही पण. तर बघा किती क्लीन निघाला की एकदम चिकट असा झालेला, बघा एकदम खराब झालेला, अगदी मेहनत न घेता मस्त असा चकचकीत दिवा माझा निघालेला आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला देवाचे दिवे वगैरे साफ करायचे असेल तर नक्की ही ट्रिक वापरा मैत्रिणींनो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. तर दिवे साफ करायचे असेल तर हीच ट्रिक वापरा वापरा अगदी झटपट आपले एकदम नवीन असे दिवे तयार म्हणजे साफ होतात मैत्रिणींनो. तर इथे बघा मस्त एकदम म्हणजे मला पण आश्चर्य वाटलं, म्हटलं मी पण यूट्यूबला बघितलं, म्हटलं चला आपण ही आयडिया करून बघू. तर ही आयडिया मस्त अशी सक्सेसफुल झाली. म्हटलं चला आपल्या सबस्क्रायबरना पण दाखवूया कसा वाटला video. Like, share, subscribe, bye.